ओम श्री गणेशाय नमः. Shri Swami samartha. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. तर आज आपण जात आहोत जेजुरीला, म्हणजे संडेला गेलो होतो आम्ही जेजुरीला. तर व्हिडिओ थोडा लेट पोस्ट झाला एक दोन दिवस, सो त्यासाठी मनस्व सॉरी. आणि आज मी ते जेजुरी दर्शन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, सुरुवातीला जेव्हा आम्ही गेलो तेव्हा तिथे छान असं मारुतीचं मंदिर, सुरुवातीलाच तुम्ही जेव्हा जाता बाय बस गेलात तर बस स्टँडपासनं जेजुरीच्या मंदिराला जायला जास्तीत जास्त दहा मिनटं लागतात आणि तिथून तुम्ही म्हणजे पायी जाऊ शकतात आणि जास्त दूर नाही. आणि सुरुवातीपासूनच असं मार्केट किंवा अशी दुकानं लागतात, तर त्याच्यामुळे आपण जेव्हा चालतो तर वाटत नाही एवढं, एक पाच दहा मिनटात आपण तिथे पोहोचतो. दुकानं लाग दुकानं सुरुवात झाली आणि छानपैकी भंडारा भंडारा म्हणजे जिथे आप जेजुरीच्या खंडोबाला जास्त आपण भंडारा आणि खोबरं असंच जास्त अर्पण केलं जातं, तिथे भंडारा उधळला जातो. तर बॅग्स असे छो छोट्या छोट्या पिवळ्या पिशवीमध्ये त्यांनी छानपैकी खोबऱ्याचे तुकडे आणि एक वाटी असं त्यांनी ठेवलेलं असतं. वीस वीस दहा दहा रुपये, वीस वीस रुपये, तीस तीस रुपये असं वेगवेगळं होतं. घोंगड्यासुद्धा होत्या. तर गर्दी प्रचंड, रविवार होता, मार्गशीर्ष महिन्यातला रविवार होता, त्यामुळे गर्दी एवढी प्रचंड होती की अतिशय प्रचंड गर्दी होती. तर आम्ही जेव्हा गेलो तर आम्ही दहा वाजेशी तिथे पोहोचलो, पण तरीसुद्धा दहा वाजेलासुद्धा खूप गर्दी होती, खूप गर्दी होती. आणि खूप सुंदर सुंदर दिवे, छान वाट्या, तर अशा खूप गोष्टी होत्या तिथे ज्या घेण्यासारख्या होत्या. आणि भाजीपालासुद्धा मध्ये मध्ये विकायला होता, खेळण्याची दुकानं होती आणि छान नेट टाकलेलं आहे. जर म्हणजे आपण जेव्हा चालतो उन्हा ऊन वगैरेसुद्धा लागत नाही, कारण नेट टाकलेलं आहे. तर बघा, जेजुरीचं मुख्य मोठं जे द्वार आहे ते. त्यानंतर बघा, मी ओटी, दोन ओटी, एक म्हाळसाई आईला आणि एक बानू, तर ह्यांच्यासाठी ओटी घेतली आणि ती भंडाऱ्याची पिशवी असं आम्ही सर्व घेतलं. बघा, त्यामध्ये मी तुम्हाला दाखवते खोबऱ्याचे तुकडे, एक वाटी आणि त्यामध्ये भंडारा होता. आणि हे मी ओटी घेतली होती तिथे वाहण्यासाठी. आणि बघा, समोरच जेव्हा तुम्ही मेन गेटजवळ जाल तेव्हा नंदी महादेव, तो नंदी असा मोठं नंदी असा आहे तिथे, त्यांच्यावरती सुद्धा खूप भंडारा उडवला जातो. आणि तिथे दोन ब्राह्मण बसलेले आहेत, ते आपल्या कपाळी तो भंडारा लावतात. आणि सुरुवातीला नंदीचं दर्शन घ्यायचं.
खूप छान मोठा असा नंदी आहे. त्यानंतर कासव, तर या कासवावरती सुद्धा खूप भंडारा म्हणजे आपण जी पिशवी घेतो ना त्यामधलं थोडं थोडं वाहतो प्रत्येकजण आणि गर्दी प्रचंड होती. तर बघा म्हणतो ना सोन्याची जेजुरी खरंच अक्षरशः सर्वदूर पिवळं असं अंथरलेलं, खरंच अक्षरशः सोन्याची जेजुरी सारखं वाटतं. असं सोनं म्हणजे पिवळं हळद असते ना पूर्ण खाली सांडलेली. तर बघा मोठा घंटा आणि हे मुख्य प्रवेशद्वार. अशी छोटे मंदिरं भरपूर म्हणजे आहेत मध्ये मध्ये. आणि सर्व लोक छानपैकी गजर करत करत जात होते. यळकोट यळकोट jay malhar सदानंदांचा उदो उदो. तर असे सर्वजण गजर करत करत आणि इथे ग हे असते की जे कपल सुरुवातीला लग्न झाल्यावरती येतात पहिल्यांदा जेजुरीला, तेव्हा नवऱ्याने बायकोला उचलून न्यायचं असतं. कमीत कमी पाच ते काहीतरी पाच पायऱ्या तरी चढायचं असं म्हणतात. नवऱ्याने बायकोला उचलून पाच पायऱ्या तरी चढायच्या असं म्हणतात. काही काही जणं खूप वरपर्यंत नेतात. तर ती गंमत पण सुरू होती. आम्ही जेजुरी गड स चढायला सुरुवात केली. पायऱ्या थोड्या मोठ्या आहेत पण जास्त वेळ लागला नाही, कारण मला तरी नाही वाटलं एवढं चढायला. आणि गर्दी बघा, प्रचंड गर्दी, प्रचंड. हे बघा खूप भंडारा उडवत होते आणि सगळेजणं गजर करत करत वरती जात होते. कुणी कुणी ते तो दिवा असतो बघा मोठा, दिवटी म्हणतात वाटतं त्याला, त्यात ज्योत लावून ते खाली म्हणजे खालून वरपर्यंत ने नेत होते. अतिशय गर्दी आणि किती सर्वदूर मस्त छान हळद म्हणजे भंडारा उधळलेला, सोन्याची जेजुरी आपण म्हणतो. तर बघा असे मंदिरं मध्ये मध्ये लागत होते. पायऱ्यांवरती सुद्धा बायका बसलेल्या होत्या विकण्यासाठी. तर जेव्हा तुम्ही जाल तर सुरुवातीचे सुरुवातीला जेव्हा जे <coughs> सॉरी सुरुवातीला जे दुकानं लागतात तिथून घेण्याऐवजी जर थोडं पुढे जाऊन आपण जर घेतलं तर आपल्याला आपण ज्या वस्तू घेतो म्हणजे जे काय ओटीचं सामान घेतो, जे काय भंडारा घेतो, तो आपल्याला जास्त वेळ कॅरी करावा लागत नाही. जवळच्या मंदिरातनं घेतलं तर तिथल्या तिथून घेतलं आणि लगेच आपल्याला मंदिरात जाता येतं. तसंही आम्ही खूप दुकानं सोडली होती. त्याच्यानंतर ज थोड्या जवळच्या दुकानातनं आम्ही ओटीचं सामान आणि भंडाराची पिशवी घेतली होती. पर्स खूप सुंदर होत्या, खूप छान, म्हणजे काही काही गोष्टी खूप छान होत्या. तर मी काय शॉपिंग केली ते सुद्धा तुम्हाला दाखवेल. शॉपिंग म्हणजे काय, मी फक्त देवाचं एक घेतली, फक्त कुंकू घेतलं. त्यानंतर धूप लावण्यासाठी छान अशी वाटीचं घेतलं की डेली आपण जी गौरी पेटवतो तूप टाकून, धूप धूप टाकून, कापूर टाकून, ते पेटवण्यासाठी मला हवं होतं. तर ते खूप छान मिळालं. आणि जागरण गोंधळाचा कार्यक्रम सुरू बघा.
बालपणापासून आईची चुकली नाही हात पाय थकले खालूबाई झाले ना म्हातारी.
आणि जसं आपण वर चढतो त्याच्याप्रमाणे थोडं थोडं उजव्या बाजूला असं मोठं असं गेट लागतं. आजूबाजूला दोन हत्ती आहेत. इथे सुद्धा महा नंदीचं दर्शन, इथे भंडारा वाहिला, दर्शन घेतलं. गर्दी प्रचंड होती आणि इथल्या पायऱ्या थोड्या मोठ्या आहेत, परंतु चढलं जातं आणि हळूहळू सर्वजण चढत होते, जेणेकरून काय होतं, गर्दीमध्ये आपल्याला खाली पायरी दिसत नाही आणि त्यामुळे सर्वजण म्हणत होते हळू चला. आणि फायनली बघा वरती आम्ही चढलो. खूप छान वाटत होतं. सगळीजणं भंडारा उधळत होती आणि खूप मस्त वाटत होतं. आणि इथून तर अख्खी जेजुरीचं दर्शन होतं बघा. अतिशय गर्दी म्हणजे अतिशय म्हणजे जर आम्ही लाईनमध्ये उभे राहिले असतो तर आम्हाला चार ते पाच तास लागले होत लागले असते, एवढी गर्दी होती. त्यामुळे आम्ही तत्काल दर्शनमध्ये थोडे पैसे भरून, मे बी दोनशे रुपये पर हेड होतं, तर हां दोनशे रुपये पर हेड होतं, तर तिथून ते भरून आम्ही लवकर दर्शन घेतलं. कारण जर आम्ही थांबलो असतो तर आम्हाला संध्याकाळ झाली असती आणि पुढे मग प्रवास करायला आम्हाला गाडी मिळाली नसती. त्यामुळे आम्ही लगेच दर्शन घेतलं. गर्दी बघू शकता तुम्ही, अतिशय प्रचंड. गाभाऱ्यात मी थोडी शूटिंग करण्याचा प्रयत्न केला, पण तिथे अलाउड नव्हतं. म्हणून अलाउड नव्हतं म्हणजे तिथे असं लिहिलेलं नव्हतं, पण गर्दी खूप होती. त्यामुळे ते म्हणत होते की मोबाईल बंद करा. त्यामुळे जशी होईल तशी मी शूटिंग करण्याचा प्रयत्न केला. अगदी थोडी घेतली, म्हणजे मी लगेच बंद केलं. आणि तळी भरण्याचा कार्यक्रम आम्ही बाहेर केला.
अडीअडचणी दूर करा, भक्तांच्या मनोकामना, कुटुंबाचं रक्षण करा. केलेलं जनावरचा देवदेव तळी भंडाऱ्याचा फुल खंडोबा कोणाच्या पावन करा, मनोकामना पूर्ण करा, सोन्यावरी संसार पिवळा करा, नोकरी व्यवसायामध्ये उत्तम प्रगती करा.
आम्ही बाहेर सगळी लोकं बसलेली असतात तळी भरण्यासाठी.
यळकोट यळकोट जय मल्हार. हात लावा ताटाला पकडायचे. हर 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 महादेव, हर हर महादेव. चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय, खंडोबाचा चांद भले, सदानंदाचा येळकोट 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 jay malhar. हे दुःख देवाकडे भेटायचं, देवाला सुख मागायचं. सदानंद सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पायमे तोडा, कमरी करगोटा, गळी हिरा, मस्तकी तुरा, अंगावरती शाल, सदा देव लाल, आरती करी म्हाळसा सुंदरी, देव ओवाळी, तरी आरती करी, नाना परी, खोबऱ्याचा तुकडा, भंडाऱ्याचा भडका, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. दोघांनी बरोबर याला डोकं लावा. खंडोबाचं वजन उतारलं तर उतरलं बोलायचं, आलं डोकं. खंडोबाचं वजन उतारलं, तरी आरतीचं वजन उतारलं, हात ठेवा. मला खंडेराया घरामध्ये वास्तव्य करा, वास्तव्य करा, कुटुंबाचं रक्षण करा, नोकरी व्यवसायामध्ये उत्तरोत्तर प्रगती करा, दिलेली कन्या सुखाची ठेवा, आमच्या पाठीशी उभे राहा, पैशाला पैसा लागू द्या, घरामध्ये लक्ष्मी नांदू द्या, संसारातल्या सर्व अडीअडचणी दूर करा, केलेला देवदेव पावन करा.
कडी वाहण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर त्यांनी आम्हाला एक पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा मारायला सांगितली. त्यानंतर महाप्रसाद, अतिशय छान सोय आणि अतिशय सुंदर असा प्रसाद. तर अशी छोटंसं जेजुरी दर्शन होतं. आणि बाणाईच्या मंदिरामधील छोटंसं मला व्हिडिओ नाही करता आला तरी मी करण्याचा प्रयत्न केला. तर असं हे जेजुरी दर्शन जे मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि जेवढी शूटिंग करता येत होती तेवढी मी करण्याचा प्रयत्न केला, कारण प्रचंड गर्दी असल्यामुळे मोबाईल काढायलासुद्धा जमत नव्हतं. तर असं आमचं जेजुरी दर्शन खूप छान झालं, रविवारच्या दिवशी झालं. तर केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. श्री स्वामी.